नमस्कार, Asmita's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचे आवडीचा पदार्थ म्हणजेच उकडीचे मोदक ही रेसिपी बघणार आहोत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम मी नारळ फोडून घेतलेला आहे आणि आता तो बारीक किसून घेणार आहे. इथे नारळ किसून झालेला आहे. आता मी उकडीची तयारी करून घेत आहे. त्यासाठी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध कढईमध्ये घालून घेत आहे. दूध आणि पाणी घालून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहे आणि तूप घालून झाल्यानंतर थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घालून झालं की याला उकळी आली की यामध्ये तांदळाचं 1 वाटी पीठ घालून याची छान उकड तयार करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता हे तांदळाचं पीठ कालवून घेणार आहे आणि एक 10 ते 15 मिनिटे थंड होण्यासाठी झाकण ठेवून ठेवून देणार आहे. उकड झाली, आता सारणाची तयारी. इथे मी 1 चमचा खसखस पॅनमध्ये कोरडीच भाजून घेणार आहे. इथे तुम्हाला ड्रायफ्रूट्सचा वापर करायचा असेल तरीही चालेल, परंतु मी वापर केलेला नाहीये. खसखस खमंग भाजून झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची आहे. खसखस काढून घेतल्यानंतर पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून यामध्ये मी आता हा ओला नारळाचा किस घालून घेणार आहे. हा किस घातल्यानंतर थोडा वेळ परतून घ्यायचा आणि मग नंतर त्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. इथे ओल्या नारळाऐवजी सुकं खोबरं किंवा डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालतं. इथे नारळ छान परतून झाल्यानंतर यामध्ये मी 1 वाटी गूळ घातलेला आहे. एक फोडलेल्या नारळाचा 2 वाट्या किस तयार झाला, त्यासाठी मी 1 वाटी गूळ वापरलेला आहे. आणि आता ह्या नारळाच्या आणि गुळाच्या मिश्रणामध्ये कुटलेली खसखस आणि विलायची दोन्ही घातलेलं आहे आणि आता हे सारण व्यवस्थित परतून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सारण तयार झालेलं आहे. आणि आता ही जी मी उकड काढून घेतली होती ती थंड झालेली आहे, ती आता हाताने व्यवस्थित मळून घ्यायची आहे. ही उकड आहे ती एकदम थंडही होऊ द्यायची नाहीये, थोडीशी हाताने कालवता येईल, मळता येईल अशा पद्धतीने झाली की थोडंसं हाताला पाणी लावायचं आणि ही छान भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायची आहे. पीठ जेवढं जोर लावून मळाल तेवढं तांदळाची उकड व्यवस्थित निघते. तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे याची छान मऊसूत गोळी तयार झाली पाहिजे.
सारण करून तयार झालं, उकडही काढून झाली. आता मोदक बनवायला घेऊया. त्यासाठी मी मध्यम आकाराच्या याच्या लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि त्या लाटून घेणार आहे. लाटी लाटून झाली की यामध्ये सारण भरायचं आहे आणि याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि नंतर या कळ्या सर्व एक दिशेनेच फिरवून मोदक तयार करून घ्यायचा आहे. लाटून करण्याऐवजी हाताने पारी तयार करून मोदक केला तरीही चालतो. अशा प्रकारे सर्व मोदक वळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याला केसर लावून छान वाफवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपल्या लाडक्या बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजेच उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. यावरती छान साजूक तुपाची धार घालून बाप्पाला नैवेद्य मांडायचा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.